आवडीच्या ठिकाणी जायचं आहे आणि खूप खेळायला मिळणार आहे म्हणून बघा किती छान तयारी करणं चाललंय. मस्त मॉइश्चरायझर लावलं तिने, त्यानंतर कॉम्पॅक्ट वगैरे बरंच काहीतरी लावायचं होतं. तसं मी तिला जास्त मेकअप करू देत नाही, पण काहीतरी चालतं नाही का, म्हणजे तिची इच्छा आहे तर थोडंसं करू द्यायचं कधीतरी. म्हणजे गेल्या 2-3 आठवड्यापासून ना मी फक्त टाळत होती की जाऊ दे पिया, पुढच्या सॅटर्डे संडेला जाऊयात. असं करत करत बरेच सॅटर्डे संडे गेले. म्हटलं जाऊ दे आता तिच्या मनासारखं सगळं करूया. आणि छान असे आम्ही रेडी झालेलो आहोत. या ट्राउझरची लिंक हवी असेल तर मला कमेंट करा, तसं मी प्रोडक्ट टॅग देखील केलेलं आहे. आणि येलो टॉप अवेलेबल असेल तर त्याचीही लिंक शेअर करते. जायचं तर आम्हाला दुसऱ्या मॉलमध्ये होतं, पण इतकी ट्रॅफिक होती ना की तो प्लॅन कॅन्सल केला आणि जवळच्या मॉलमध्ये आलेलो आहोत. येताच पहिले इतके सँडल आणि शूज बघितले, पण प्राइस खूप जास्त होती. त्यानंतर म्हटलं चला मोबाईल बघूया. मोबाईल तर बापरे विचारूच नका, किंमत असते त्यांची, पण बघायला कुठे काय पैसे लागतात नाही का. आणि याच्यासाठीच पियाची सगळी एक्साइटमेंट चाललेली होती. तिला इथे येऊन हे सगळे गेम्स खेळायचे होते. या महागड्या गेम्सपेक्षा मला मैदानी खेळच चांगले वाटतात, पण काय करावं, काहीतरी मुलांचंही ऐकावं लागतं. आणि एक पॉईंट असा येतो ना की त्यांना जास्त पॉईंट्स मिळावे आणि घरी जाताना काहीतरी गिफ्ट घेऊन जाता येईल म्हणून बघा इथे तिच्या हातातून घेऊन मीच खेळत बसली होती. असं काहीसा एन्जॉय केला. अजून 2-4 दुकानं आम्ही फिरलो आणि त्यानंतर मस्त असं खाऊन घरी आलो. चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.